बीड तालुक्यातील चाकरवाडी येथे नारळ विक्री करणाऱ्या महिलांची नारळानेच तुंबळ हाणामारी. बीड तालुक्यातील चाकरवाडी येथे काल दुपारनंतर काही महिलांनी एकमेकींना नारळाने बेदम मारहाण केली. यामध्ये चार महिला आणि एक पुरुष जखमी झाला असून त्याच्यावर नेकनूर येथील रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. या मारहाणीचा व्हिडिओ समोर आला असून या प्रकरणी नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये उर्मिला अनवणे आणि वृद्धावनी जाधव यांच्या फिर्यादीवरून एकमेकांच्या विरोधात एकूण आठ आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बघ बघ कसं आहे तुझ्या लेकराला, बघ ते
थांबा ना, हाणू द्या ना.
लेकरांची. कळतंय का तुला काही? आणि मी पागल झालास काय?
थांबा ना, मी राईट करतो ह्यांच्यावर. थांबा, गुन्हे दाखल करतो ह्यांच्यावर. हाणू द्या, हाणू द्या, हाणू द्या, हाणू द्या ना,
काय मग एखाद्याला लागलं तुला काय कळतंय का? बघ ना ती मोबाईल. ए मामा
हाणू द्या.
भगवान, काय लावलंस रे या? हा? कायला तू आता जात असतो, तुला कळतंय का काही?
ठेवा ना.
मग एखाद्या लेकराला लागल्यावर काय करतोस पुन्हा?
येऊ द्या ना, येऊ द्या.
लेकराला लागल्यावर काय करतोस, तुला कळतंय का काही?
पण ती कशी धावून इकडे लावायचा आपला गाडा.
हा ती आपल्या इकडं जागा होती काय तुला गाडा लावायला?
आम्ही इकडे आलो तरी धावून येणार, माजून गेलं तर.
आता एखाद्या लेकराला लागल्यावर काय?
ये.
त्यांच्या आधी केस करायचा, त्यांच्या आधी केस करायचा. केस करते त्यांच्या आधी केस करायचा, त्यांच्या आधी केस करायचा.
हाण, हाण, हाणलं ना, हाण.
गाड्या लावाय काय गरज होती तुला बी?
ये. तुझ्या पोरीला कळू नाही का?
गरीब भिकारी दिसले.
आज दुपारी ज्यावेळेस आमचे घरचे तिथं पेढे नारळ विकत होते, समोरचे पण पेढे नारळ विकत आहेत. अं, तर तिथं गेल्यानंतर बघितलं तुम्ही, अं, गाडे हे लावलेले होते चौकड. मग आमचा बी गाडा लावलेला होता साईडला तिथं. ती अं, समोरची मुलगी म्हणली ही आमची जागा आहे, इथं लावू नको. तर घरची तिला म्हणले की बा तुझ्या नावची का ही देवस्थानाची जागा आहे, तर इथं लावल्यामुळं तू कोण आम्हाला काढ म्हणणारी. मग त्याच्या कारणास्तव त्यांना जुन्या वादाच्या कुरापती काढून अं, ह्याच्या अगोदर बी आपण त्यांच्या एन सी आर दाखल केलेला होता की माझ्या मुलाला जीव मारी. ह्याच्या अगोदर बी आम्हाला घरात शिरून हानमार केली त्यांना दोन चार जणांना, आणि त्याच्या कारणास्तव ह्यांना आम्हाला इथं अं, मंदिरापाशी हानमारायला चालू केलं डायरेक्ट नारळानं ह्यानं. न भांडणं हे झाल्याच्या नंतर अं, माझ्या मालकिनीला मारलं, मला पण नारळ मारले डोक्यात. मी व्हिडिओ हे बनवले. पोलीस कर्मचारी ते पण होते तिथं, कशाला भांडणं करायला लागले, कशाला, त्या पुरीला समजून सांगत होते, पण ते काय ऐकत नव्हत्या. कुणाला बी भीर भीर नारळ फेकता मारत होते. माझ्या व्हिडिओ पण आहेत. अं, ते झाल्याच्या नंतर मग मी नेकनूरला मग बायकोन आम्ही गेलो, अं, पोलीस केस हे हे केली. अं,
आमच्या मंदिरासमोर गाड्या लावताना त्यांचे दहा गाड्या आहेत, आमचा एक गाडा होता. आम्ही बाहेरगावचे आहेत, प्रॉपर्टी हिताले नाहीत, म्हणून चाकूनी वार करायला गेला. भगवान गहिनाथ आणून ह्यांनी चाकूनी वार करायला गेला तर माझ्या तोंडाला वार लागले, तीन टाके पडले त्या. माझ्या मुलीला पण मारले, माझ्या मुलीला पाच टाके पडले त्या. त्यांचे दहा गाड्या तिथं आहेत. नारळ पेड्यावाल्याचं काहीतरी नियोजन लावायला पाहिजे, मंदिरात दहा रुपये दान टाकायला पाहिजे तर, नाहीतर एखादा माणूस जीवच मारायची धमकी देते. ते भगवान गहिनाथ आणवणे हे म्हणतात माझ्याकडे माणसं लय मोठे आहेत, दहा गाड्यात माझ्या इथे ऐकायला, मी जीवच मारून टाकेन तुम्हाला, तुमचं घर बाहेरगावचं आहे, प्रॉपर्टी तुमची उठून लावणार आहे, घर उठून लावणार आहे म्हणते ते.